गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात पालीत साखर चौथीच्या गणरायांना भावपूर्ण निरोप देण्यात आला. दिनांक दहा सप्टेंबर रोजी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पाली शहरासह तालुक्यातील विविध गावांमध्ये साखर चौथीच्या गणपतींची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या उत्सवाला भक्तिभाव, उत्साह आणि सांस्कृतिक रंगत लाभली. उत्सव काळात भजन, कीर्तन, लोकाभिमुख कार्यक्रम आणि सांस्कृतिक उपक्रमांची रेलचेल होती. गणरायाच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली. गुरुवारी सायंकाळी पाच वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत विसर्जन मिरवणुका निघाल्या. ढोल ताशांच्या गजरात, मोरयाच्या जयघोषात पालिकरांनी बाप्पांना भावपूर्ण निरोप दिला. विशेष म्हणजे या उत्सवात मुस्लिम समाजाचाही उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. मुस्लिम बांधवांनी मिरवणुकीत सहभागी होत असताना सामाजिक ऐक्याचे दर्शन घडवले. गणेशोत्सव हा केवळ धार्मिक नव्हे तर सांस्कृतिक एकतेचं प्रतीक आहे, असे मत अनेकांनी व्यक्त केले. विसर्जन सोहळा निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी पाली पोलीस निरीक्षक हेमलता शेरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. गर्दी नियंत्रण, वाहतूक व्यवस्था आणि सुरक्षेची दक्षता घेतली गेली. गणरायाच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत सुधागड तालुक्यात भक्ती, उत्साह आणि सामाजिक सलोख्याचे वातावरण अनुभवायला मिळाले. आता पुढच्या वर्षीच्या आगमनाची आतुरता सुरू झाली आहे. आपण पाहता सुधागडातील सामाजिक ऐक्य आणि भक्तिभावाने भरलेला गणेशोत्सव. अशाच बातम्यांसाठी आमच्या चॅनल रायगड न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.